आणि काल आम्ही डीमार्टला गेलेलो, बॅग वगैरे आणायची होती. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी आमच्या घरात असं छान ऊन येतं आणि व्हिटॅमिन डी सकाळच्या उन्हामध्ये सन एक्सप्लोजर असं मध्ये जायला हवं, त्यामुळं की छान असं व्हिटॅमिन डी आपल्याला मिळतं. कारण की आजकाल खूप लोकांना व्हिटॅमिन डी आणि B12ची डिफिशियन्सी होती आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सांगते की मंडळी, खरंच सकाळी एक तर उन्हामध्ये वॉकिंगला जा किंवा उन्हामध्ये एक 10-15 मिनटं नक्की बसा, त्यामुळे तुमची व्हिटॅमिन डीची कमतरता नक्की कमी होईल. जर तुमच्याकडे खूपच जास्त व्हिटॅमिन डी कमी असेल तर तुम्ही नक्की सप्लिमेंट घेऊ शकता. तर आज आमचे साहेब नाईटला आहेत, त्यामुळे फक्त नाश्ता मी माझ्यासाठी करणार आहे आणि ब्राऊन राईसचे पोहे आहेत. हा मेथीदाणा मी दररोज सकाळी भिजवून खाते, तुम्हाला सांगितलेलंच आहे मी. आणि ही आहे मुगाची डाळ, ती भिजत घातले आणि त्याचा छानसा असा डोसा किंवा मूग डाळीचा चिला म्हणू शकता तुम्ही, ते मी बनवणार आहे. तर कांदा घेतला आहे, कोथिंबीर आणि थोडंसं अद्रक पण तुम्ही घालू शकता एक तुकडा. आणि पोहे नाही घातलं तरी चालते बरं का. तुमच्याकडे जर म्हणजे हे असे ब्राऊन पोहे नसतील तर पांढरे पोहे काय वापरू नका, कारण की मग त्याच्यातून जास्त आपल्या शरीरामध्ये ग्लुकोज जातो. त्याच्यामुळे की नाही सकाळी सकाळी ते पोहे पांढरे व्हाईटवाले जे पोहे असतात ना ते पोहे वापरायचे नाहीत. आणि मी भिजत घातलेले म्हणून मी वापरते आहे. मला तर तसं भिजत घालायचं नव्हतं, पण काय माहिती मी सकाळी रात्री असं सहजच की नाही असं कुठल्या विचारात तरी होते मी आणि <laughs> पहिल्यांदा पोहे भिजत घातले, त्यामुळे मग मला घालायला लागलं. आता सगळं पाणी काढून टाकलेलं आहे मी पोह्यांमधलं आणि डाळीमधले पण. जास्त म्हणजे अगदी दुसरं थोडंसंच पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. आणि अगदी सरसरीत वाटून घ्यायचं आहे आपल्याला, खूप असं बारीकही करायचं नाही आणि असं खूप असं मोठंही ठेवायचं नाही आहे. म्हणजे आपल्याला एकदम असं त्याची चिला किंवा त्याचं असं पोळी असं बनवता येईल. त्यामुळं मी असं व्यवस्थित तवा गरम करून घेतलेला आहे. हा माझा चपातीचाच तवा आहे. सगळ्यांच्याकडे काही नॉनस्टिक तवा असतो असं नाही, आणि नॉनस्टिक तसंही वापरणं चांगलं नसतंय, कारण की त्याचं कोटिंग की नाही सारखं सारखं वापरून बघा निघून जातं आहे. एक तर तुम्ही बिडाचा तवा वापरा किंवा लोखंडी तवा असं वापरू शकता. तर तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकताय कशी आहे. तर मी याच्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे आणि थोडंसं आता मीठ घालणार आहे. आणि सकाळी सकाळी मंडळी उठल्याबरोबर की नाही पहिल्यांदा मी योगा करते. 45 मिनिट्सचा माझा योगा असतो, थोडं मेडिटेशन असतं त्याच्यामध्ये. हल्ली मी वॉकिंगला जात नाही, पावसाळा होता त्याच्यामुळं आता मी थोडं थोडं वॉकिंग पण करणार आहे. संध्याकाळी जाते कधी कधी वॉकिंगला, पण सकाळचा जो 45 मिनिट्सचा योगा असतो तो नक्कीच करते मी, तो केल्याशिवाय दुसरं काहीच करत नाही. त्यानंतर सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा मी गरम पाणी पिते, नंतर योगा करते, नंतर मेथी खाते. मेथीनंतर एक 15-20 मिनटं काहीच खायचं नाही, मेथीचं पाणी प्यायचं आणि एक चमचा मेथीदाणा चावून चावून खायचं. आणि त्याच्यानंतर की नाही काय आपला नाश्ता असेल तो तुम्ही करू शकता.
डायबिटिकसाठी बऱ्याच साऱ्या रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. म्हणजे खूप वेळा मी ब्लॉग्समधून दाखवलं आहे, माझं काही रेसिपी चॅनल नाही आहे, पण मी काय बनवते, कारण की कसं असतं आहे, आपण डायबिटिक जरी असलो ना तरी पण की नाही अशा काही गोष्टी आहेत आपल्या लाईफमध्ये की त्या आपण लाईफ लाँग अशा म्हणजे वापरू शकत नाही. वेगळा असा डाएट काही आपण करू शकत नाही. कारण काय, तुम्ही 4 महिने कराल, 6 महिने कराल, तर तुमची शुगर खूपच जास्त असेल तर तुम्ही खरोखर स्ट्रिक्ट डाएट फॉलो करू शकता. पण तुम्ही जर लाँग टर्मसाठी एखादा डाएट शोधत असाल तर डाएट हा असा असायला हवा, मला वाटते की तो आपण लाँग टर्मसाठी सस्टेन करू शकू त्याच्यामध्ये, असा तुम्ही डाएट फॉलो करा. किंवा घरात पण तो सगळ्यांना चालेल अशा टाईपमध्ये. जसं डाळींचे जास्त चणा डाळ, मूग डाळ, वाटाणा किंवा कडधान्यांचा चिला किंवा सकाळी आपले स्प्राऊट्स असं खात जावा. त्याच्यामुळे की नाही बरंच म्हणजे प्रोटीन्स आपल्याला शरीरामध्ये मिळतं आणि कार्ब्स थोडेसे कमी होतात, त्यामुळे मग आपल्या शरीरामध्ये शुगर लगेच स्पाईक होत नाही. आता तर छान असा तवा गरम करून घेतलेला आहे मी आणि थोडंसं पाणी शिंपडून तवा थोडासा थंड करून घ्यायचा, त्यामुळे की नाही असा चांगला डोसा निघतो. थोडं सुरुवातीला एखाद दुसरा डोसा तुमचा चिकटू शकतोय, पण थोडंसं मीडियम गॅसवर करायचा, कारण ह्याच्यामध्ये मी पोहे घातले त्यामुळे थोडासा तो सॉफ्ट होतोय. जर तुम्हाला असा मऊ पाहिजे, सॉरी मऊ नाही, थोडासा कुरकुरीत असा हवा असेल ना तर तुम्ही थोडा जास्त वेळ ह्याला शेकू शकता, त्यामुळे तो कुरकुरीत पण होतोय. पोहे घातल्यामुळे थोडासा त्याला मऊपणा येतोय आणि अगदी सुंदर लागतो बरं का. एखादी चटणी किंवा सकाळी तुम्ही नुसतंच जरी खाल्ला ना तरी पण चांगला लागतो. याच्यावरती कांदा, टोमॅटो किंवा आपलं पनीर किसून तुम्ही घालू शकताय, चीज वगैरे काय घालायचं नाही. पण नक्की 1 चमचा देशी गाईचं तूप वापरायचं. देशी गाईच्या तुपाने की नाही खूप शुगर पेशंटना बऱ्यापैकी फरक पडतो, हा माझा अनुभव आहे. तुम्ही नक्की करून बघू शकता. म्हणजे जे जर्सी गाईचं तूप बाजारामध्ये मिळतं ना ते नाही वापरायचं, देशी गाईचं ज्या आपल्या इंडियन काऊ आहेत ना, इंडियन काऊ ब्रीड ज्या आहेत त्यांचा आपण वापरू शकतो आणि त्याचा बराच फरक आहे. डॉक्टर पण ते आपल्याला सांगतात की ते तुम्ही तूप वापरा. आणि बटर वगैरे तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, कारण बटर वगैरे वापरून म्हणजे बऱ्यापैकी त्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट असतं, त्याच्यामुळे बटर वगैरे काय वापरू नका, पण तूप तुम्ही नक्की वापरू शकता. असे मस्त 2 चिले मी केलेले आहेत आणि आता मी माझा ब्रेकफास्ट करते. मंडळी, तुम्ही आज नाश्त्याला काय बनवलं नक्की मला कमेंट करा. तर त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहोत DMartमध्ये. डायरेक्ट संध्याकाळी मी तुम्हाला दाखवते आहे, कारण की आम्हाला बॅग घ्यायची होती आणि की नाही खूप दिवसापासून बॅग घ्यायची आहे, घ्यायची आहे, कारण की अशी म्हणजे व्यवस्थित अशी ट्रॅव्हलिंग बॅग नव्हती माझ्याकडं. नॉर्मल तर बॅगा आहेत आपल्याकडं खूप अशा, म्हणजे कधीतरी प्रवासाला वगैरे जायला, पण अशी ट्रॅव्हल बॅग पाहिजे होती आम्हाला की त्याच्यामध्ये आम्ही असं कुठेही आरामात घेऊन जाऊ शकू. आणि खूप वेळ, जवळजवळ अर्धा तास आम्ही इथं बॅग शोधण्यात घालवला आणि साहेबांना शेवटी ही बॅग पसंत पडली. याच्यामध्ये अजून एक बॅग आहे. असली नको. मोठी आहे पण ती काय करायची, थोडं होत असं आपण त्या घेतल्या ना, आता 2 लागणार आहेत त्या. त्यांची पण 799, 899 अशा प्राईज आहे.
ते काय करायचं तुम्हाला सांगा बरं.
काहीतरी वेगळं दिसलं की यायची इच्छा होते.
<laughs> त्यासाठी DMart आहे हो. अंबरनाथचं जे DMart आहे ना तिथं व्हिडिओ तसं करायला शूट करायला तसं अलाउड नाही आहे. आणि एवढे सगळे कप आले, इतक्या व्हरायटी आहेत, तुम्ही बघू शकता. आता नेक्स्ट डे आहे, संध्याकाळी आम्ही आल्यानंतर काही व्हिडिओ मी बनवला नाही, कारण की आम्ही असंही जाताना डीमार्टला लेट गेलो होतो, जवळजवळ 8 वाजता गेलो होतो. त्याच्यानंतर मग आम्ही आलो लेट, आम्हाला वेळ झाला जवळ 11 वाजले आम्हाला यायला. आणि दुसऱ्या दिवशी बघा मेथीदाणा, त्याला बघा किती छान मोड आलेत. मी जास्त मेथीदाणा भिजत घालते एक दिवस आणि मग त्याला मोड आणते. गुड मॉर्निंग एव्हरीवन, सकाळचे 11:30 वाजलेले आहेत, त्याच्यामुळं असं गुड मॉर्निंग म्हणते आहे. आणि काल आम्ही DMartला गेलेलो, बॅग वगैरे आणायची होती. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे आम्ही दिवाळीमध्ये चाललेलो आहोत टूरवरती, म्हणजे थोडंसं लॉंग टूर आहे यावेळेला. आणि कुठं जाणार आहे ते अजून काही सांगितलेलं नाही आहे, पण जाणार आहे. म्हटलं त्यासाठी बॅग पाहिजे होत्या. आहेत मुलांच्याकडे बॅग, पण त्यांच्या त्यांच्या आहेत नाही, आमच्यासाठी बॅग नव्हत्या. म्हटलं चला घेऊन येऊया. आणि खूप सुंदर बॅग मिळाल्या आणि एकवर एक म्हणजे दोन होत्या त्या, एकामध्ये अजून एक होती, तुम्हाला दाखवतेच मी. आणि काय सांगायचं अजून काय, अजून एक सरप्राईज म्हणण्यापेक्षा की नाही, आता सोहम जेव्हा गेला ना, आता जो व्हिडिओ टाकलाय मी ह्याच्या आधी ना, तो मुलं 16 तारखेला गेली बघा, 16 सप्टेंबरला, आणि आज आहे 30 सप्टेंबर. हां, 30 सप्टेंबर आहे, उद्या एक तारीख आहे उद्या. आणि मी सोहमला की नाही गेल्यानंतर थोडंसं त्याला काय माहिती, तो स्विमिंगला वगैरे गेला आणि त्याला थोडंसं असं ताप वगैरे सर्दी खोकला झाला. आणि तुम्हाला सांगते, इतकं अजिबात इतकं गमेनच झालं काय म्हणजे त्याला एक तर म्हणजे असं सर्रास तो आजारी पडत नाही, पण एकदा त्याला सर्दी खोकला झाला ना तर जातच जात नाही त्याचा खोकला. त्याच्यामुळे मग मला इतकं टेन्शन आलं. मग मी म्हटलं नाही, मी यांना बोलले मी गावी जातेच चला एक दोन दिवस. आणि असंही आता की नाही आमच्या दादांना पण मी बघायला गेले नाही, आता गेले तेव्हा कोल्हापूरला, त्यामुळे म्हटलं मला जायचंच आहे, काही होईल ते होईल. <laughs> मी बोलले बरं ठीक आहे बाई जा. मग मी चालले आता कोल्हापूरला चालले. मी कोल्हापूरला सोहमला भेटून मग गावाकडे जाणार आहे. मग त्यासाठी आधी सगळं म्हटलं सामान आणूया चला, काहीतरी जाताना घेऊन पण जायला लागेल. आणि थोडंसं सामान पण संपलं होतं. आणि दसऱ्यासाठी मी खास आता वरून लोक ना इतकं पाणी बिणी कधी पण फेकतात, काय सांगायचं आता. आणि बिल्डिंगमध्ये काम चालू आहे तर नुसतं दिवसभर खटखट चालू असते. त्या वरच्या लोकांना मी सांगून वैतागले बघा, ते लोक की नाही फरशी पुसतात आणि बाल्कनीतून पाणी बाहेर फेकतात. तर काय सांगायचं, चालायचं बिल्डिंगमध्ये सगळे लोक सगळेच काही सारखे नसतात. चला तर मी तुम्हाला दाखवते मी सामान काय काय आणलं आणि बॅग कशी आहे आमची ट्रॅव्हलिंग बॅग. सगळ्यात आधी दाखवते की माझ्या छोट्या भाच्यासाठी मी ड्रेस आणला आहे, एक टी शर्ट आणले, काय माहिती त्याला येईल की नाही, 2 आता 2.5 वर्षाचा होत आलाय. <laughs> एक टी शर्ट आहे आणि पॅन्ट आहे, टी शर्ट पॅन्ट आणले त्याच्यासाठी. आणि आता की नाही थोडंफार सामान आणलं, म्हटलं चहा पावडर वगैरे संपलेली तर छान चहा पावडर आणले बाग बकरीची.
प्लस हे पिस्ते पण संपलेले, ड्रायफ्रूट सगळे संपलेले, कारण आता मुलांना पण दिले आणि दिवाळी गणपतीमध्ये पण बरेच यूज झाले, त्यामुळे सगळे संपलेले. पिस्ते आणलेत, काजू नाही आणले, काजू आहेत. आणि हे आहे जिरा आहे. आणि ते छोटं पॅकेट घेतलं ते परवडत नाही, हे आपलं 6 महिने जात आहे. कधीपासून म्हणाले करायचं, एक पण व्हिडिओ शूट केला नाही पोरं गेल्यापासून.
अरे करा करा इकडे लांब
हे फुल कुठून आणला?
खाली.
वेगळं आहे जरा ना.
आता सुरुवात केली काय?
आता जस्ट
करा. असंच वरती गेले त्या बघ आंघोळीला गेलं तर.
आई मला त्यांचं ताट द्यायचं आहे, ताट घालून ठेवले कधीपासून, द्यायचं द्यायचं म्हणून ते काढून ठेवले. मग अशी मला एवढा छोटा कॉक्रोच दिसलाय, सांगते माझा का अख्खा दिवस गेला माझा त्याच्या सकाळपासून.
आता सगळ्यांना साफसफाई करतात ना बिल्डिंग ठेवतात.
हां हो, मोठा होता माहिती आहे काय, एवढा एवढा तो कॉक्रोच, तो जर मोठा झाला तर सगळे घरभर कॉक्रोच होतील, भीती वाटते.
हम्म.
आणि असंही मी चालली आता.
वाचायला आहेस?
बॅगा आणल्या बघा काल,
तेच बोल.
काल गेलो होतो ना DMartला.
या छोट्या बॅगेत एकाच माणसाचे कपडे बसतात.
बस की तिच्यासाठी, रॉलीसाठी, आणि हे आमच्या दोघांसाठी.
वाटलं बघ उचलायला.
DMartला पण छान मिळाल्या,
कितीला ही?
दोन्ही मिळून 4000ला. चला तर ब्लॉग कंटिन्यू करूया. रसाळ वहिनी गेल्या आणि कचरावाला आलेला, म्हटलं कचरा पण दिला आणि झालं. तुम्हाला पटपट सामान दाखवते. आणि हे की नाही मी ब्राऊन राईस आणला आहे माझ्यासाठी. पाठीमागं बिल्डिंगचं काम चालू आहे त्यामुळे थोडासा आवाज येतोय तुम्हाला. आणि गोडा मसाला आणलाय, बारीक रवा आणला आहे लाडू करायसाठी, 2 पॅकेट अर्धा अर्धा किलोचे आणलेत. आणि हा छोटासा गुळ आणलाय, छोटासा बरा पडतोय वापरायला, आम्हाला जास्त आता गुळ वगैरे साखर काय लागत नाही जास्त त्याच्यामुळं. आणि डाळ संपली होती मसूरची, ती पण आणले. आणि कुळीत, त्याला काय म्हणतात तुमच्याकडे काय माहीत नाही, बरेच लोक याला कुळीतच म्हणतात सर्रास. हे कुळीत खूप छान असतात बरं का, कुळीत वापरायचे स्वयंपाकामध्ये. आज सकाळी पण मी नाश्त्याला कुळीतच केलेले, उकडून कुळीताचं कडण आणि कुळीत असं खाल्लं आम्ही सकाळी नाश्ता. आणि हे बदाम आहेत, आणि काय बिस्किट आणले मारीचं, आणि पार्लेजी आहे. साहेबांसाठी खास चिवडा आणलाय उपवासाचा, त्यांचा उपवास असतो, म्हटलं घ्या, मी गेले तर म्हटलं लागणार आहे तुम्हाला. आणि हे चिवडा आणला आहे आईंच्या घरी न्यायला आणि भारतींच्या घरी पण न्यायला आणलेलं आहे एक फरसाणचं पॅकेट. बहीण पण माझी गावातच आहे ना. आणि उडदाची डाळ आहे. आणि हे आम्हाला ब्रश आणलेत, आता आम्ही प्रवासाला जाऊ तर म्हटलं वेगळे ब्रश घेऊन जाऊ, सगळ्यांसाठी एक पॅकेट नेलं की बरं असते, म्हटलं यांना घ्या एक पॅकेट. ते छान पण आहे, थोडे सॉफ्ट आहेत, कोलगेटचेच आहेत, ते आणलेत. आणि पार्लेजी एक आणलाय मोठा.
टिश्यू पेपर्स आणले, 2 पॅकेट आणले टिश्यू पेपरचे, एक प्रवासाला न्यायला आणि हा घरात मला वापरायला. हा मला आवडतोय कारण की दिवाळीमध्ये आता लागेल ना सगळं काहीतरी तळणाचं वगैरे करायला. आणि हे माझ्या भाच्यांसाठी आणले खास. आणि काय आणलंय, आंब्याचं लोणचं आणलंय रामबंधूचं, आणि तिळाचं तेल आणलंय. तिळाचं तेल थोडं महाग आहे, तरी काहीतरी 1.75, 275 रुपये काहीतरी, 275 रुपये काहीतरी याची प्राईस आहे. आणि म्हटलं सोहमकडे घेऊन जाते, त्याला खोकला लागलाय, कोरडा खोकला लागला ना तर तिळाच्या तेलामध्ये स्वयंपाक करायचा, चांगला असते. आणि मैदा आहे, एक इनोचं पॅकेट आणलंय. नंतर हा धारवाडी पेढा आमच्या साहेबांना खूप आवडतो त्यामुळे आणलाय. आणि प्लेट्स आणले. नंतर आता आम्ही जाणार आहे म्हटलं प्रवासाला, तर लागतील आपल्या प्लेट सोबत असलेल्या बऱ्या. डीमार्टमध्ये एक पॅकेट घेतलं, हे 99 रुपीजला आहे बघा, छान आहे प्लेट्स ह्या. अजून दिवे आणले, दिवाळीच्या आधीच आणले दिवे, आता दिवाळीसाठी खास आणायचं आहे सामान अजून. आणि हे शेंगदाणे आहे आणि साखर आहे, तेल वगैरे असं काय अजून दिवाळीची काहीच खरेदी नाही आहे, थोडंफार जेवढं आहे तेवढंच आणलं आहे. आणि हे की नाही फ्रूट बास्केट आहे, पण मी की नाही ह्याच्यामध्ये चपाती टाकायसाठी आणले खास, कारण की सोहमला की नाही त्याच्याकडे ती बुट्टी नाही आहे आणि बुट्टी कसं तेलकट होते आणि त्याला ते घासून सगळं ते करता येणार नाही. आणि हे त्याला पटकन म्हटलं घासता यावं, घासता येईल म्हणून मी म्हटलं. आणि त्यात कसं आपण टाकली ना भाकरी म्हणा, चपाती, पराठा, तर वाफ निघून जाते ना, त्यामुळे असं खालचं असं ते एकदम काय म्हणतात ते असं सॉगी सॉगी असं होत नाही, कुठला पराठा म्हणा किंवा चपाती म्हणा. म्हटलं घेतेच एक त्याच्यासाठी. हे म्हणतो ते 2 घे, म्हटलं नको, माझ्याकडे काय बुट्टे आहेत ऑलरेडी म्हणून मी घेतलेले नाही आहे. आणि आता तुम्हाला मी हे दाखवते माझे बॅगा. बॅगा वहिनीनं पण दाखवल्या मी. एक काय एकामध्ये एक फ्री होती ती, तर ही आणि ही सेमच आहे तसं, ही आणि ही सेमच आहे. तुम्हाला एक छोटीवाली दाखवते फक्त. आणि ह्या 4000ला 2 भेटल्या आम्हाला. डीमार्टला तशा खूप छान छान बॅगा आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. सेम असंच आहे त्याच्यामध्ये, फक्त मोठा आहे. हा एक कप्पा आहे, याला झीप आहे, आणि हा एक कप्पा आहे, आणि लॉक आहे हा वाला, हा जो आहे हा लॉक. तर ड्रायफ्रूट सगळेच संपलेले, म्हटलं भरून ठेवावे, असे भरून समोर ठेवले ना की मग ते खायला बरे पडतात. आणि मंडळी कधी पण अशी एखादी पिशवी कापताना की नाही एखादा थोडा पदार्थ उरला तर अशी पूर्णपणे कापायची नाही, थोडीशी अशी अर्धी कापायची आणि अशी गाठ मारून मग आपल्याला ठेवता येते. आपण जर पूर्णच कट करून टाकलं किंवा असा कोपरा जर कापला ना आपण, तर मग असं आपल्याला ठेवता येत नाही. एवढ्या सगळ्या काही सामानांसाठी आपण वेगवेगळ्या डबे आणू शकत नाही, त्यामुळे असं मग एकत्र आपण कुठल्या तरी एका डब्यामध्ये ठेवू शकतो. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.
तर आता मी बनवणार आहे रव्याचे लाडू. तर गावाला जायचं आहे मला आणि साहेबांना आमच्या रव्याचे लाडू फार आवडतात. म्हटलं त्यांच्यासाठी आता काय बनवावं, सणवार येतो आहे, म्हणजे असा dasra येतो आहे, दसऱ्याला आम्ही गावी असणार आहे आणि त्यांना अजिबात सुट्टी नाही, कारण दिवाळीत पण त्यांनी सुट्टी घेतली तर एवढ्या सगळ्या सुट्ट्या मिळणं शक्य नाही. त्यामुळं मग म्हटलं चला त्यांना लाडू आवडतात तर मग बनवून ठेवावे. आणि मग मी इकडे रवा आणलेला आहे. आधी मी त्या छोट्या कढईमध्ये बघितला करायला, पण ते काय याला लई वेळ लागेल म्हटलं. आणि मग ही मोठी माझी ॲल्युमिनियमची जी मोठी बुट्टी असते ना ती आहे माझ्याकडे, ही काही कढई नाही आहे, पण असं काय पण भाजायला ही बरी पडते कढई. अगदी आपण हलवून हलवून भाजू शकतो. आणि रवा जो असतो ना तो अगदी कोरडा भाजून घ्यायचा सुरुवातीला. कोरडा आपण रवा भाजला ना की मग आपल्याला बरं पडतं, कारण की एकदम जर आपण तूप घालून त्यात भाजायला लागलो ना तर अजिबात म्हणजे लई वेळ लागतो त्याला बघा कधी पण. त्यामुळे पहिला कोरडा रवा भाजून घ्यायचा आणि मग नंतर तूप घालून भाजायचा. आणि थोडासा रवा भाजत आला की मग नंतर थोडंसं बेसन घालायचं. बेसन घातल्याने की नाही रवा बेसनचे हे जे लाडू आहेत ना ते नुसतेच रव्याच्या लाडूपेक्षा पण असे छान लागतात, म्हणजे टेस्टी होतात. आता मी इकडे बघा व्यवस्थित रवा भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता थंड करायचं आपल्याला, जास्त पण नाही, असं थोडंसं म्हणजे आपल्या हाताला हे होईल असं, जास्त पण नाही, एकदम थंड नाही आणि एकदम पण असं गरम नाही. जास्त जर तुम्ही गरम केलं ना तर चांगले लाडू असे वळत नाही. त्यामुळे मी आता हे सगळं व्यवस्थित आधी थंड करून घेणार आहे आणि याच्यामध्ये मग साखर घालणार आहे. तर साखर पावडर करण्यासाठी मी वेलची घातली आणि एक दोन लवंगा पण घालायच्या, छान टेस्ट येते. याला गावाकडं आमच्या अशी लवंग घालतात म्हणजे रव्याचे लाडू करताना. आणि असं पिठी साखर अशी घ्यायची आणि ती चाळून घ्यायची, कारण कधी कधी ते साखरेचे दाणे पण राहू शकतात किंवा आपलं लवंग म्हणा किंवा वेलदोडे म्हणा, त्याचं थोडंसं वरची जे हे असतं ना ते राहते, त्याच्यामुळं मस्त असं जाळून घ्यायचं. आणि थोडंसं मी याच्यामध्ये घातलेलं आहे आपलं जायफळ, जायफळ पण छान लागतं, त्याच्यामुळं घालायचं. आणि आता सगळं व्यवस्थित मिक्स करून लाडू बनवणार आहे. पाकातले जे रवा लाडू असतात ना ते कधी कधी चुकण्याची शक्यता असते आणि मला तर येत नाही अजिबात, खरं तुम्हाला सांगायचं म्हणजे पाकातले जे रवाचे लाडू असतात ना ते मला येत नाहीत, सर्रास जमत नाही तो आपल्याला. पाक कधी बिघडला तर मग लाडूही बिघडतात, त्याच्यामुळे की नाही नेहमी हे असे लाडू करायचे. खूप सुंदर लाडू होतात आणि झटकीपट, ज्याला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी मस्त होतात. आणि तुम्ही बघू शकताय आता वरती बसून उभं राहून माझे पाय दुखायला लागले, म्हटलं आता खाली बसून लाडू बनवते. आणि लाडू बघा किती छान गोल असे गरगरीत होत आहेत, कारण की नाही हे लाडू करायलाही सोपे आणि इतके छान ना अगदी तोंडात टाकताच विरघळतात. तुम्ही ह्या पद्धतीने ह्या दिवाळीमध्ये हे लाडू नक्की करून बघा आणि तुमचे लाडू कसे झाले हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि बेदाणे जे आपण लावतो ना त्याची एक मज्जा <laughs> मला सांगायची म्हणजे बेदाणे आपण कधी कधी लावतो ना ते पडतात ना खाली, तर त्याच्यावरती एक पुणेरी विनोद आलेला की म्हणजे बेदाणे असे टोचून की नाही काढून ठेवायचे, म्हणजे खाणाऱ्याला असं वाटते की आपल्याच लाडूमधला बेदाणा पडला वाटतं. <laughs> म्हणजे कंजूस पुणेरी लोकं, असा एक विनोद होता, विनोदमध्ये म्हणून घेऊ शकतो आपण. असं काही म्हणजे पुण्याचे लोक असं करतात असं नाही आहे, पण असा एक जोक मी वाचलेला, तुम्ही तुमच्याशी शेअर केला आहे. आणि हे लाडू की नाही बनवायला अजिबात म्हणजे चुकणार नाहीत हे लाडू. तुम्ही नक्की ह्या दिवाळीमध्ये एकदा ट्राय करा. आणि थोडेसे हातावरती असे घोळवायचे, त्यामुळे की लाडूला असे एक वेगळीच चकाकी येते बघा, आणि खूप सुंदर होतात लाडू. चला तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon.